सगळ्यात आवडते पिक्चर म्हणजे एक म्हणजे माझा पर्स्यूट ऑफ हॅपीनेस म्हणून एक पिक्चर आहे आणि तो पिक्चर मला भयंकर आवडतो.
हं. बरं, अच्छा. बरं.
निर्णय घ्यायला डगमगतोय तर मी आजही तो पिक्चर बघतो.
हं. Pursuit of happiness.
Pursuit of happiness म्हणून पिक्चर आहे.
Yes.
त्रिशूल पिक्चर एखादी चांगली मला मला हवी ती साईट मिळाली की घरी जाऊन त्रिशूल हा पिक्चर मी बघतो.
बरं. अरे, अफलातून आहे तो. पण याच्यामध्ये वाचन किंवा तुमचं जे फिल्म पाहणं आहे वगैरे त्याला ते त्यासाठी वेळ काढता का तुम्ही? कारण तुमच्या जाहिराती मी पाहतोय, इंटरेस्टिंग जाहिराती आहेत.
वाचनाला
रियुनियन वगैरे, की शाळांमधलं इकडचं तिकडचं.
करेक्ट. वाचनाचा पेशन्स खूप कमी आहे माझ्याकडे. मी कमी वाचतो.
बरं. अच्छा.
म्हणजे मला शॉर्ट वाचायला आवडतं.
बरं.
त्यामुळे बरेच वेळेला वाचण्यापेक्षा ऐकणं जास्त आवडतं.
बरं. ओके.
त्यामुळे इतर पॉडकास्ट म्हणा किंवा काही म्हणा, हे कुठेही ट्रॅव्हल करताना पटकन ऐकतो.
बरं. अच्छा. ओके.
त्यामुळे वाचण्यापेक्षा I think त्याच्यावरती किंवा एक एक म्हटलं असं एक मग पिक्चर बघणे कधीतरी किंवा छान गाणी ऐकत बसणे.
जास्त. ओके. बरं. वेब सीरीज पाहिली की नाही कोणती?
भरपूर बघतो, भरपूर.
बरं.
I think त्याच्यामुळेच कदाचित रात्री 2-2, 3-3पर्यंत झोपा होत नाहीत माझ्या आणि सकाळी उठायचे वांदे होतात मग कित्येक वेळेला.
अरे बापरे! <laughs> ओके.
त्यामुळे बघितली.
ती IC 814 पाहिली का आत्ताची आली ती? पाहिली का? कशी वाटली?
त्याच्याबद्दल न बोलणं जास्त चांगलं.
अरे <laughs> सर बरं.
ॲज अ सिरीज म्हणून म्हणला तर येस, नक्की चांगली त्याच्यामध्ये.
पण त्यातला काही कॉन्ट्रोव्हर्सीज आहे त्यात काही वाद नाही.
पण हो, तो त्याच्यावर आपण तो विषय न घेतलेला जास्त बरा.
त्यांनी ती नावं त्यांनी नो घेतलेला बरा नाही. ठीक आहे, ते तुमचं ते काय आपला विषय वेगळा आहे.
Correct.
Okay. आणखीन कोणती वेब सीरीज किंवा पिक्चर आवडला आवर्जून तुम्ही सांगाल नाही हा जरा पाहिला पाहिजे?
सो I think म्हटलं ना, माझे दोन सगळ्यात आवडते पिक्चर म्हणजे एक म्हणजे माझा पर्स्यूट ऑफ हॅपीनेस म्हणून एक पिक्चर आहे आणि तो पिक्चर मला भयंकर आवडतो.
हं. बरं. अच्छा. बरं.
आजही कधीही असं वाटलं की आपण थोडेफार कुठेतरी निर्णय घ्यायला डगमगतोय तर मी आजही तो पिक्चर बघतो.
हं. Pursuit of happiness.
Pursuit of happiness म्हणून पिक्चर आहे विल स्मिथचा, फार छान पिक्चर आहे.
Yes. बरं. बरं.
आणि मी तो त्यावेळेला बघायला बघितला होता ज्यावेळेला ॲक्च्युली मी खरं खूप स्ट्रगल करत होतो आयुष्यामध्ये.
बरं.
त्यामुळे कुठेतरी तो रिलेट पण करतो मी तो.
ओके.
आणि आजही तुम्ही म्हणलात तसं की ही साईट मला हवीच आहे.
हं.
ती साईट जेव्हा मला मिळते तेव्हा घरी गेल्यानंतर त्रिशूल हा पिक्चर नक्की बघतो.
हं. बरं. अच्छा.
ते I think माझ्या दृष्टीने ते एक रिच्युअल झालं आहे ते.
अच्छा, ते हॅपीनेस म्हणजे काही हे झालं तुम्ही, की जर साजरं कसं करायचं आहे तर ते त्रिशूल पाहून
हां, म्हणजे माझ्या दृष्टीने की त्रिशूल पिक्चर एखादी चांगली मला मला हवी ती साईट मिळाली की घरी जाऊन त्रिशूल हा पिक्चर मी बघतो.
बरं. अरे, अफलातून आहे तुमचं. <chuckles> काय त्रिशूल म्हणजे तो सुरुवातीला केव्हा पाहिला होता तुम्ही त्रिशूल तो?
मी I think त्यावेळेला कदाचित एक 7-8 वर्षाचा असेल त्यावेळेला तो पिक्चर बघितला होता.
बरं.
त्याला VCR होते, तर त्यावेळेला वडिलांनी VCRवरती तो पिक्चर आणला होता.
बरं.
तेही अमिताभचे फार मोठे फॅन, त्यामुळे त्यांनी तो पिक्चर लावला होता आणि तो बघता बघता मी तो बघितला.
बरं.
आणि I think that has been a big inspiration the back of our mind की I think.
अच्छा. <chuckles> एकदम तुमची सवय ही चांगली आहे त्या अर्थानं, की खरोखरीच एक वेगळ्या प्रकारची. आणखीन एक विचारायचं की तुमच्या ज्या जाहिरातींबद्दल मला विचारायचं आहे, की तुम्ही रियुनियन वगैरे आहे, एक जुन्या आठवणी, नॉस्टॅल्जिक आठवणी, नॉस्टॅल्जिक आहे सगळं ते. तर ते कसं सुचलं तुम्हाला ते, की तुम्ही त्याबद्दल काही सांगितलं होतं?
सो ॲक्च्युली जेव्हा माझी एजन्सी होती त्यांच्याबरोबर जेव्हा डिस्कशन सुरू होतं त्यावेळेला त्यांच्याकडून आपण असं आलं की आपण एक ब्रँड फिल्म किंवा आपण एक ब्रँड फिल्म किंवा ॲड, ब्रँड ॲड म्हणतो आपण, त्या पद्धतीचं करूया.
की बरं.
आणि जेव्हा ते वरुण, मी आणि ऋग्वेद सेतूचा एकत्र बसलो होतो त्यावेळेला असं डिस्कशन चाललं होतं की ठीक आहे, तू सांग की ही डेव्हलपमेंटची प्रोसेस कशी आहे, ते माझ्याकडून समजून घेत होते.
बरं.
आणि मग त्यावेळेला जेव्हा मी सांगायचो की अरे मी जेव्हा सुरुवातीला जायचो त्यावेळेला मग त्या काकू किंवा काका त्यांच्या आठवणी शेअर करायच्या आम्हाला की या घरात हे असं असं झालं होतं, किंवा मग मुलांबद्दल आठवणी शेअर करायच्या.
बरं.
आणि त्या शेवटी आपण म्हणलं तसं की तुमच्या आठवणी आपण कायम उजाळा करत असतो, चांगल्या ज्या आठवणी त्याचा कायम उजाळा घेत असतो आणि त्यात आपण रमतो.
बरं.
तो ते असं छोटंसं एवढं डिस्कशन एक 10 मिनिटाचं डिस्कशन झालं होतं की असं काहीतरी करूया की जे आपल्याला मनात कायम राहील ते.
बरं.
आणि मग वरुण आला, तो म्हणला ॲड फिल्म अशी न करता आपण 3 शॉर्ट फिल्म्स करायच्या का.
बरं.
आणि मग त्यांनी 3 छोट्या स्टोरीज नरेट केल्या मला आणि त्या इतक्या छान अपीलिंग होत्या त्या.
अच्छा. चांगलं आहे.
I think पहिल्याच त्याच्यामध्ये कुठलंही त्याच्यात चेंज नाही, काही नाही.
एकदम
आम्ही म्हटलं करूया. ते रियुनियन 1 केलं, 2 केलं, 3 केलं आणि आता रियुनियन 4 पण चालू केलं आत्ता आम्ही.
तू केलं. ओके, चालू केलं. अच्छा. एकदम त्या लोकांना मनाला भिडणाऱ्या त्या प्रकारच्या त्या जाहिराती होत्या.
Correct, correct.